नमस्कार मित्रांनो, मी कुमारी वैष्णवी नामदेव यादव आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते Shabdanjali या माझ्या यूट्यूब चॅनलवर. प्रौढ प्रताप पुरंदर, कुळवाडी भूषण, जाणता राजा, विश्ववंदनीय Chhatrapati Shivaji Maharaj यांच्याविषयी ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक डॉक्टर आह साळुंके सर असं म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व म्हणजे अनेक सद्गुणांचा समुच्चय होय. स्वातंत्र्याची उत्कट आकांक्षा, स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी कोणत्याही प्रकारची जोखीम पत्करण्याची तयारी, शत्रूला निधड्या छातीने भिडण्याचे धैर्य, युद्ध जिंकण्याकरिता प्रभावी डावपेच आखण्यासाठी असणारी कुशाग्र बुद्धिमत्ता, रणांगणात स्वतः आघाडीवर राहण्याची तत्परता, विलक्षण युद्ध कौशल्य, साथीदारांविषयी अपार आत्मीयता, प्रजेविषयी वात्सल्य, यश मिळवून देणारी निर्णय, समाजाच्या सर्व स्तरातील लोकांच्या भल्याची चिंता, अधिकाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी आवश्यक ती कठोरता, धार्मिक सहिष्णुता आणि या सर्वांचे अधिष्ठान म्हणून विशुद्ध शील अशा अनेक वैशिष्ट्यांनी मोहरलेले त्यांचे चरित्र हा भारतीय लोकांच्या दृष्टीने युगानुयुगांसाठी लाभलेला प्रेरणास्त्रोत आहे. अशा या रयतेच्या राजाला त्रिवार अभिवादन आणि मानाचा मुजरा. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या या राजांचे विचार, आपल्या राजांचं व्यक्तिमत्व सर्व लोकांपर्यंत लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. धन्यवाद.